नमस्कार, Damayantis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाच्या झटपट दोन रेसिपी पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्या रेसिपीमध्ये आपल्याला एक मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा आणि भगर याचं मिक्स पीठ घालायचं आहे. तर हे पीठ कसं बनवलं याची डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपल्याला या पिठामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि अर्धा उकडलेलं बटाटं किंवा कच्चं घातलं तरी चालेल. इथे मी उकडलेला बटाटा अर्धा कट करून याच्यामध्ये घातलेला आहे. तर अर्धा उकडलेला बटाटा असे आपल्याला बारीक फोड करून याच्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे उपवासामध्ये जिरे आणि कोथिंबीर चालत असतील तर तुम्ही ते घाला. आमच्याकडे चालत नाही म्हणून मी याच्यामध्ये घातले नाही, पण ज्यांच्याकडे चालतं ते याच्यामध्ये ते घालू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून हे आपल्याला याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर बटाटा आणि पीठ भिजल्यानंतर थोडं घट्टसर होतं, तर खूप सारं पाणी एकदा न घालता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपल्याला मऊ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर परत आपण याच्यामध्ये 3-4 चमचे पाणी घालून हे पहा असं फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपल्याला हे फार घट्टही ठेवायचे नाही आहे आणि फार पातळही करायचं नाही आहे. आपल्याला याचे छान असे धिरडे करता येईल असं आपल्याला हे फ्लोईंग बॅटर करायचं आहे. तर पहा हे बॅटर जे आहे ते डोशासाठी परफेक्ट आहे. तर तुम्ही याचे डोसे देखील बनवू शकता, पण आपल्याला हे थोडे कुरकुरीत आणि छान असे जाळीदार करायचे आहे. तर यासाठी आपण अजून याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालू आणि एकदम फ्लोईंग असं याचं बॅटर बनवून घेऊ. तर पहा अजून मी याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे. साधारणतः याच्यामध्ये मी अर्धा ग्लास आणि 4-5 चमचे पाणी पूर्ण याच्यामध्ये घातले. तर असं फ्लोईंग बॅटर बनवायचं. बॅटर बनवून तयार आहे. याला आपल्याला भिजत घालण्याची गरज नाही. तर लगेच आपल्याला याचे धिरडे करायला घ्यायचे. त्यासाठी तव्यावर 1 चमचा तेल टाकायचं आणि पहा असं पळीने आपल्याला हे असं हाय फ्लेमवर तवा चांगला गरम करून हे बॅटर सोडायचं आहे. तुम्ही मध्ये टाकून जरी पसरून घेतलं तरी चालेल, पण असं टाकल्याने याला छान अशी जाळी तयार होते. तर तुम्ही याला उपवासाचे डोसे किंवा धिरडे काहीही म्हणू शकता. तर पहा अगदी सोप्या पद्धतीने हे जाळीदार असे आपले धिरडे बनवून तयार आहेत. तर गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवायची आणि हे डोसे खालच्या बाजूने चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये बाजूने असं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि डोसा खालून चांगला भाजल्यानंतर आपल्याला हा पलटून दुसऱ्या बाजूने देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. पहा डोस्याला अगदी किंवा धिरड्याला अगदी मस्त असा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जाळीदार डोसे किंवा धिरडे बनवू शकता. तर हे मी उपवासाचं भाजणी बनवली होती त्याच्यामध्ये मी साबुदाणा आणि वरईचं पीठ घातले होतं, तर त्याची डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही नक्की चेक करा. तर आता आपला धिरडं किंवा डोसा बनवून तयार आहे, ते आपण काढून घेऊ. परत एकदा आपण तुम्हाला मी हा डोसा किंवा हे धिरडे बनवून दाखवते. पहा, असं सोडल्याने हे बॅटर जे आहे गरम तव्यावर सोडल्यानंतर त्याला छान अशी जाळी तयार होते आणि मस्त असे जाळीदार आपले हे धिरडे किंवा डोसे तयार होतात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या बाजूला तेल घालायचे, गॅसची फ्लेम हाय टू मिडियमवर ठेवायची आणि दोन्हीही बाजूने याला छान असं खरपूस आणि खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. पहा, खालच्या बाजूने देखील अगदी हे मस्त भाजलेले आहेत, अगदी जाळीदार होतात आणि खायला देखील तेवढेच टेस्टी लागतात. तर याच्याबरोबर खाण्यासाठी आपण नारळाची चटणी बनवू. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी नारळ घेतलाय, एक हिरवी मिरची, थोडं चवीनुसार अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा याच्यामध्ये चवीनुसार साखर आणि 1 चमचा कच्चे शेंगदाणे याच्यामध्ये घातलेत मी बाइंडिंग येण्यासाठी. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही देखील ॲड करू शकता. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचे आणि याला पाणी न घालता ब्लेंड करायचे. नंतर याच्यामध्ये 3-4 चमचे पाणी घालून याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जिरे चालत असतील तर तुम्ही याला जिऱ्याची तेलामध्ये फोडणी घाला, आमच्याकडे चालत नाहीत म्हणून मी ही अशी चटणी ठेवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये दही देखील ॲड करू शकता. तर पहा, अगदी जाळीदार मस्त मौसूद आणि खायला देखील एवढेच खमंग असे हे आपले जाळीदार धिरडे किंवा डोसे बनवून तयार आहेत. तर हे तुम्ही या नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर या पद्धतीने ही पहिली रेसिपी नक्की करून पहा, आवडल्यास लाईक करा. दुसऱ्या रेसिपीमध्ये रेसिपी बनवण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मी 4-5 खजूर याचे आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने काजू, बदाम आणि पिस्ते देखील आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं घ्या. तर इथे मी 4-4 5-5 काजू बदाम असं प्रमाण घेतलेलं आहे. आता सर्व एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून याला कमीत कमी अर्धा ते 1 तास भिजत ठेवायचं. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भिजायला हवे. तर आता हे ड्रायफ्रूट्स आपण झाकून बाजूला ठेवून भिजवून घेऊया. तर भिजल्यानंतर पहा, ड्रायफ्रूट्स अगदी सॉफ्ट झालेले आहेत. तर आता हे आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या ज्यूसच्या किंवा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे, ज्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित ब्लेंड होतील. तर पहा, मी मोठ्या मिक्सरच्या ज्यूस बनवण्याच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये 2 मोठे वाटी किंवा 2 कप दूध घालायचं आहे. तर दूध घेताना आपल्याला थंड घालायचे. तर याच्यामध्ये मी 2 कप दूध घातलेलं आहे. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स उपवासाला जमतात, अंजीर वगैरे, तर ते देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्हाला केळी आवडत असेल तर तुम्ही केळी देखील याच्यामध्ये घालू शकता, पण इथे मी केळी घातली नाही, फक्त ड्रायफ्रूट्स घालून हा मिल्कशेक बनवला आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार 2 चमचे साखर घालायची, मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. तर पहा, ज्यांना साबुदाणा वगैरे खायला आवडत नाही ते हा मिल्कशेक नक्की करून पहा. अगदी टेस्टी आणि हेल्दी असा तयार होतो. तर या पद्धतीने ड्रायफ्रूटचा मिल्कशेक तुम्ही या आषाढी एकादशीला उपवासासाठी करून पहा, अगदी टेस्टी होतो. जर तुम्हाला याच्यामध्ये साखर घालायची नसेल तर तुम्ही खजूर जास्त प्रमाणामध्ये देखील घालू शकता. अशा पद्धतीने हे उपवासाचे धिरडे किंवा डोसे आणि ड्रायफ्रूट्स मिल्कशेक करून पहा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.